या ठिकाणी घडत आहे सेवेमध्ये आणि सेवेनंतर देखील. आपल्या विद्यालयातील स्कॉलरशिपचा विभाग अगदी उत्तमरित्या चालू आहे आणि त्याची पायाभरणी देखील ज्यांनी केली ते आपल्या सर्वांसाठी आदरणीय सन्माननीय श्री अरुण कांबळे सर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री आढाव सर यांना मी विनंती करतो की शाल बुके देऊन श्री कांबळे सर यांचा आपण सन्मान करावा आणि तो सन्मान्य श्री कांबळे सर यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, इकडे सर.
करावे अशी मी विनंती करतो.
हो.
त्याचबरोबर आपल्या इंदोली
आणि तो पक्का पाया करण्याची खरं म्हणजे गणित विषयाची प्रेमळ अशी देणगी देणारे शिक्षक असावे लागतात.
60, 70, 80च्या दशकामध्ये जे गणित इंग्रजी विषयाचे शिक्षक होते ते खूप म्हणजे खूपच प्रेमळ होते आणि त्यांच्या अतिप्रेमापोटी आमच्यासारख्यांना गणिताची धास्ती जी निर्माण झाली तो पाया ढासळण्याच्या कामी उपयोगी पडली आणि म्हणून आम्हाला गणिताची गोडी आली नाही ते त्यावेळेला. परंतु गणिताचं महत्त्व आपल्याला पुढच्या जीवनामध्ये कळाल्यानंतर आता सुद्धा तुमच्यासारखं आम्हाला पाढे पाठ करावे लागतात, करावेसे वाटतात आणि ते कृतीत आणावे लागतात. म्हणजे जीवनात गणित हे कधीही बाजूला जात नाही. जीवनाचं गणित सोडवण्यासाठी गणित हे अत्यावश्यक आहे आणि यासाठीचं कार्य गेली 30-40 वर्ष पूर्णपणे झोकून देऊन कांबळे सर आणि त्यांची टीम करतायत. ही एक कौतुकाची बाब आहे, तुमच्यासाठी प्रेरणादायी बाब आहे. या विद्यालयाला, या संस्थेला त्यांच्यामार्फत मिळालेली प्रेरणा, त्या प्रेरणेचं प्रतीक म्हणून दरवर्षी आपल्या विद्यालयातून पुढे जाणारे विद्यार्थी हे उत्तरोत्तर वाढत जावे. मला वाटतं आता जवळजवळ 100च्या संख्येनं विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला बसलेले आहेत. त्यातलेही विद्यार्थी उत्तमरित्या गुणवत्तेनं या परीक्षेमध्ये पास होऊन मेरिटमध्ये येऊन आणि पुढच्या त्यांच्या जीवनामध्ये स्पर्धा परीक्षेला बसून हेच विद्यार्थी जसे 1-2च्या संख्येने जातात, 10-10च्या संख्येने दरवर्षी विद्यार्थी शासकीय परीक्षेत लागो अशी या दिवसानिमित्त आपल्याला मी शुभेच्छा देऊन आलेल्या पाहुण्यांचं पुनश्च संस्थेच्या वतीनं स्वागत करून त्यांना धन्यवाद देऊन, मला वाटतं गरज नव्हती टाळ्या वाजवायची, पण आता थांबणार आहे सगळाच कार्यक्रम. तुमचाही.